नमस्कार मंडळी, यावेळी आम्ही भेट दिली ही पेण तालुक्यातील धोंडपाडा या गावाला. त्यांनी ही परंपरा 119 वर्षापासून जपली आहे. यावर्षी त्यांच्या भक्तिमय वातावरणात आम्ही सुद्धा तल्लीन झालो. संत तुकारामांचे अभंग, तेथे आलेले पुढारी व भक्तजन आणि गावातून निघालेला पालखी सोहळा हा डोळ्याचा पांग फेडणारा होता. येथे असणारा महाप्रसाद व त्यामध्ये सहभागी झालेला तरुण वर्ग एकजुटीने काम करताना दिसला. दरवर्षी येथे एक विशिष्ट प्रकारचा महाप्रसाद देण्यात येतो, तो म्हणजे डकू व त्यात सर्व भाज्यांचा समावेश असतो. सर्व भक्तांची त्यासाठी लागलेली रांग पाहून खूप कुतूहल वाटते. येथे आवडीने सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेतात. संध्याकाळ होताच गावातून संत तुकारामांची पालखी निघते व त्यावेळी त्या आल्हाददायी वातावरणात सर्वजण रमून जातात. दुसऱ्या दिवशी काल्याचे कीर्तन सांगून सप्त्याची सांगता होते.